जनावरं सुद्धा खूप संवेदनशील असतात. म्हणजे गांधीजी म्हणतात तसं की निसर्ग एवढा शक्तिमान आहे की त्याला मुंगीचंही पोट भरता येतं आणि हत्तीचंही पोट भरता येतं, पण कुणाची हाव नाही भरता येत, लोभ नाही भरता येत, त्याच्याकडे तेवढं नाहीये. कारण तो जोपर्यंत आपण काढणार नाही तोपर्यंत आपल्याला तरुणोपाय नाही. एकनाथ महाराजांकडे एकदा एक माणूस आला आणि तो म्हणला, महाराज दोनच प्रश्नाची उत्तरं मला पाहिजेत. एक म्हणजे माझं भविष्य काय, आणि दुसरं म्हणजे तुम्हाला लोकांनी शिव्या घातल्या, काही हे केलं तरी तुम्ही हसत कस काय राहता आणि शांत कसे राहता. एकनाथ महाराज म्हणले, तुझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की तू 8च दिवस जगणार आहेस. गेला निघून तो. पुढं काय ऐकायचं? दुसरा प्रश्न, 8च दिवस जगणार म्हणल्यावर. 8 दिवस झाले आणि 9व्या दिवशी जेव्हा त्याला जाग आली तेव्हा लक्षात आलं 9 दिवस झालेत आपण जिवंत. म्हणला ही महाराजांचीच कृपा आहे, त्यांनीच काहीतरी चमत्कार केला. पुन्हा महाराजांकडे पळत म्हणला, पाय धरले, महाराज तुम्ही तुमच्यामुळं वाचलो, मी तुमच्यामुळं वाचलो. एकनाथ महाराज म्हणले, काय केलं 7 दिवस? काही नाही म्हणला, इतकं चांगलं वागलो सगळ्याशी, म्हातारीची चौकशी केली, खोकला तिचा बरा आहे का, औषध आणून दिलं तिला, बायको लेकरांशी नीट बोललो, एकाशी भावकीतनं वाद होता म्हणलं जमिनीच्या तुकड्यावर ना, त्याला देऊन टाकला तुकडा, म्हणलं मारायचं ते जा. उधाऱ्या पाधाऱ्या सगळ्यांच्या फेडून टाकल्या, म्हणलं कोणाचं काय राहिलं नको, काय नको. ते एकनाथ महाराज म्हणले, मी दररोज सकाळी उठल्यावर असाच विचार करतो की आपलं आयुष्य फक्त 8च दिवस आहे यापुढे. हे तुझ्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर, त्यामुळे मी कोणावर चिडत नाही, मी शांतपणे बघतो. एवढा समंजसपणा आपल्यामध्ये आला तरी आपल्याला पुरेसं सगळं काही आकलन होईल.